माझ्या आई बापाची जेव्हा माणसं बघतात, माणसाच्या घरी काय नवरा दारू पिऊन येतं का काय?
अरे पण मी दारू थांब जरा.
तुम्ही काय जगाई बी पेताय का काय? माणसं आहेत म्हणून गप्प बसती, परत माझ्या आई बापाचं नाव घ्यायचं नाही. नका ना? कसं होतंय? लाज वाटते ना त्या? लाज वाटते ना? कसं होतंय?
थोडीफार तरी इज्जत धर नवऱ्याची, एवढ्या माणसात घालायला सर तुला काय अक्कल बिक्कल देवान दिली की नाही थोडीफार?
मग अहो, माझ्या आई बापाने लय अक्कल वाटली मला. मी इकडं तणाव गेला का नाही? तरी म्हटलं सकाळ धरणं ही आलतं कुठं, आलतं कुठं?
हो हो वहिनी, ऐका.
आ? गावाचं नाव घेऊ.
अरे उखाणा घे उखाणा, उखणू नको, जमीन नको उखणू, उखाणा घे, घे लवकर.
हा का? मग मला जाऊ देणार आहे का? बरं घेतेच. पातेल्यात होता पातेल्यामध्ये होता चिवडा आणि या बारशामधून कुठून आला बेवडा? सर का माझी वाट का?
नाही नाही, आज याला घ्यायचंय, मला घ्यायचंय.
हा घ्या मग.
ए, मला कशाला पाहिजे?
घे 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 घे, बिगर बायकोची घे घे घे.
घेऊ का? घेऊ का बाई?
नाही बस आता.
नाही नावच घेतो. हा, नाही नाही म्हणता भरपूर झाल्या चुका, बरं का बाई? नाही नाही म्हणता भरपूर झाल्या चुका, जिचं नाव नाही तिचं नाव घेतो बाई, एक देता का मग?
काय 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 विषय विषय खोलला आपला विषय एकदम जागेवर.
हा तुम्हाला नाही का? हा
अरे पाया पडू का, गप्प बस ना जरा.
तुमच्या दोघांचे पण कपडे ठेवणार नाही. पप्पी घरात जा ना बायको आहे.
मंडळी, उखाणा ऐकू आला का सगळ्याला? उखाणा का परत घ्यायचा आहे?
बायकोचा मुक्का घ्यायला आणि पप्पी घ्यायला.
बाई मी घेतो उखाणा.
हा घ्या.
घेऊ का? आणायची वेळ ना.
नाही हातात कशाला?
झुंझुन झुल्यात बसली मेहनत काळचोळी, अंगात गुलाल भांगात जायफळ, वटीत लवंगा मिठीत सोरडे सोरगे कचरे उभे कचरे दिल्या हाती दिल्या उघड खोल्या खोल्या हांडा बया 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 हांडा परात परातीत भात भातात तूप तुपासारखं तुझं रूप रूपासारखं तुझा जोडा.
हा
अगो bye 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 bye. चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागेच्या काय काय तिरिले काय बाप्पाच्या घरी तिकून आली रेवड्यांची पाटवचिरी पाटवचिरी गेली पाटला गेली पाटील म्हणतं नाव घे पुरी नाव काय फुकाटचं. हळदी कुकाच्या हळदी कुकाच्या गोण्या सवर्णाचं ताट आणि मी बसतो जेवायला समायला शिंक 360 नाही तर चल.
कशी मी राखू.
मघरी
काय घाबरली कस काय एवढी?
बाईला ना झुराळ दिसलं, झुराळ.
खरं खरं सांगायचं काय?